So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर बरेच दिवसांनी सहर्ष स्वागत करतो. सो मे महिन्यानिमित्त गावी आलो आहे आणि गावी आलो आहे. सो मेमध्ये चक्क पाऊस पडतोय, अक्षरशः नदीला पूर वगैरे आलाय. ये बघ माकडं, आंबे अजून आहेत रे. बाबा, थांब, नको मारू. अहो कुठे चाललाय? ए
तू टाकतोय आंबा बघायला लागला तू.
गाईस, आंबे अजून आहेत झाडावर,
वांदरांच्या ताब्यात आहे
अजून एक आलाय. तर गाईज मी जवळजवळ 20 वर्षानंतर जाणार आहे. सो बघूया एक्सपिरियन्स कसा होतो. आणि हत्यारा घेऊन आलेलीच आहे. हत्यार दाखव, हत्यारा सो एकदम चकाचक आहे. शिगा घेतल्या आहेत, त्या शिगा घेऊन जाणार होतो आपण. सो मी छत्री घेतले आणि पिशवी वगैरे काय नाही ना घेतले,
तिला पिशवी हातात
पिशवी वगैरे काय नाही घेतले.
घेतले
आणि पाकाडी मी गणपती दाखवलं असेल तुम्हाला. सो आपण जाऊ आणि बघूया किती कुर्ल्या बेडले खेकडे जे काय असेल ते. आणि हा गाव पाटचा वाडी, गुरववाडी. सो चला आता डायरेक्ट जाऊया आपण मल्यात, कुर्ल्या बघूया किती भेटतात आणि कशा पकडतात ते सुद्धा नक्की बघू. मी तर पहिल्यांदाच पकडणार, सॉरी बघणार आहे. बघू जमला तर ते पण करू. तर चला जाऊ, चल इथून चल.
म्हणजे तुम्हाला
शिका दाखव रे, शिका कुठे लपवलेत का आत?
लपवून जाते माणसं बघतील म्हणून लपवून नाही चालू केलं ते ना.
किती भेटतील रे तरी?
जेवढ्या भेटेल तेवढ्या आपल्या, एवढ्या नाही भेटणार तेवढ्या सोडून द्यायला.
पाऊस थांबलाय आता, परत आला नाही पाहिजे, नाही तर वाट लावेल.
रात्री परत जाऊ आपण त्याकडे. हा काय तुम्ही आलात ना तर मी जा. हा बघ रस्त्यानं आंबा खायचा कोणतरी म्हणते वंडारी खायचं.
हा कुठे इथून जायचं का सरळ?
बंद.
गाईज आता आपण मल्यात आलोय. आणि हे कशासाठी घेतात रे?
हे पूर्वीचं खाण आहे की हिला जर हे तुरा असतो ना तो बिलावर जर ठेवलास ना तर पूर्वी लगेच बाहेर येते. चारा चारा म्हणतो ना,
चारा, कुर्ल्यांचा चारा.
कुठेच नाही.
हे मात्र बरोबर आहे. इकडे एकदा
हे काढा तू, बरोबर आहे ना?
काढ काढ. ह्याच्या वासन येतात ना ते.
वाचा
<laughs> आता आपल्या इथून जायचंय ना
तिकडून नाही, या नदीत जायचंय.
नदीतून. पाऊस पण आता झाला जास्त. सो गाईज आपण नदीवर आलो आणि पाऊस पण नेमका आला. सो शूट करायला भेटेल की नाही काय सांगता नाही. सो आता हे बघा पाठीमागे नदी आहे. आता काय माहिती कसं जायचं. <laughs> गाईज नदीतून चालायचं आहे. सो हे बघा आता बघू नदीत किती काय काय भेटतं. सो मी फ्रंट नाही करतो ना गाईज, माझे तर फाटले अक्षरशः. पण नदीला पाणी कमी आहे, नशीब जास्त नाही, नाही तर वाहत गेलो असं. मग भेटले का रे? किरव्या किरव्या पकडायला फक्त गाईज तिघ जण आलोय आम्ही. अरे पकड, अरे पकड. सार्थकला भेटलाय वाटतं. सो अरे भेटलाय का? <laughs>
गेली दगड होती, गेली.
गेला.
गेला रे, मस्त लागला रे.
अरे एक खेकडा सुटला. पहिल्या प्रयत्नात आपल्याला अपयश आलंय. <laughs> एक पण नाही खेकडा भेटला. आता आपण पुढे जाऊ, बघू कुठे भेटतील तिकडे जाऊ. एक पण नाही भेटले, होती ती गेली. कुर्ली कुर्ली
बेल्डा
बेलला का?
कुर्ले वेगळे आणि छोटे बेल्डे असतात. बरे
दाखव जरा बघू.
हे छोटेसे बेल्डे असतात. तू पुढे जाऊ नका.
एक भेटला तसा.
भवानी
भेटला का अजून?
आडो तिकडे ना, इकडे ये.
टाक. दोन भेटले तगडे.
इथे इथे. हा काढ म्हणते काढ.
अरे आहे का? बघ आहे का?
थांब, नको नको नको.
गेला असेल रे.
कोणात आहे ते?
बघ कोण आहे. आईच्या गावात मोठा खेकडा भेटला.
नाही हा बघ.
हातावर घातला.
मग धर. अरे बारकी बारकी धर. अरे हा इकडे आहेत रे. हा मेला तिकडे कशाला काय करतो धर.
दाखव बघू ते काय भेटला.
अरे धर पोर.
पॉर.
अरे घे आजू बारीक बिरीक ते मस्तपैकी हा करू, तव्यावर फ्राय करू आपण. अरे पडलं पडलं. अरे मेला हा आजू आजू वाट लावून टाकतो.
दाखवतो बघा.
हे आजू इकडे भरपूर आहेत हा.
एक दोन, दोन मोठे भेटलेत. आई भेटला का? लायला.
आई हवाय.
अरे मी तुला दाखवत.
कुठं आहे?
आबा आबा बघ. अरे मी तुला दाखवण्यात हे झालं, समजलं नाही मला. अबा खतरनाक का खतरनाक भेटला.
आई.
काय जे खेकडा भेटलाय, जातोय तो लांब आहे बघा इकडे, दिसत नाही आता ह्याच्यात. गेला एक खेकडा हातचा गेला. गेला ना.
मेला.
ये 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 ये.
आला का?
हा.
याद या.
यादू.
अरे ये ये. ठीक आहे, काय करतोय?
यादू.
ये लवकर,
यादू रियाई.
धावत ये.
दाखव.
मी 10 पकडले.
दाखव.
मला एक तरी पकडलास काय?
अरे
जर जर इथं आण, इथं आण.
दाखव किती पकडलेस.
दाखव, खिशात भरले,
मी याला बेंडे बेंडे सगळे खाली टाकते.
याला संजा.
खिशात भरले, काढायला लागतील का?
इथं खोत.
अरे पायाचा तपास केसात.
हा, माझ्या बोटावर घालशील. थांब. हा, इकडून वरून वरून वरून. हा हा, हॅलो हॅलो.
काय
तिकड नको. हा, टाक. बस बस, थांब थांब.
आला का?
त्यांना बाहेर पडू नको, बस झालं त्याच्या.
मागाची काठी कुठे आहे?
हा का पिये पिये येईल.
आहे का?
<laughs> मी इथला वरडला की काय?
आला का?
थांब थांब. हा बघ.
हा, अरे खतरनाक. कुठे आहे? ओ my God, मोठा आहे, मोठा आहे.
कसा टाकलेला माहिती आहे ना.
हाच तो तिकडे
पोर पोर सोडायला आला होता. होय.
पोरगी आहे ती.
अंडी आहेत रे.
हे अंडी आहेत, सोडून दे, सोडून दे.
हा.
हा सोडू नकोस.
काय होते?
इमोशनल हो, इमोशनल हो.
अंडी आहेत मेला.
अरे वा, आम्ही दया नाही करत काय.
अंडी आहेत.
जा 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 जा.
राक्षस आहे की कोण आहे? सोडून दिलं एक.
अरे कशाला
अंडी मेला, अंडी होती येड्या.
अंडी आहेत.
ते एका मुलं काय मरत नाहीत, नाही खाल्ला ते.
व्हिडिओ साठी एका कुर्लीचा बलिदान.
एक कुर्ली आपल्याला एक एक्स्ट्रा गावल रे.
अरे मागाशी अशी बघ, अशी घेतली होती, अशी घेतली नी, अशी मारली, वाचली जाऊ.
मला होता रे, मोठा होता तो. हा, ते राहू दे.
हा, लाखे आहेत.
हा, ते काय बोलू नकोस, राहू दे. समजलं किती पकडले.
काय टॅलेंट
काहीच पाण्यातून येताना भेटलंय आम्हाला.
धर, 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 धर.
टाक टाक टाक.
टॅलेंट
हे खोल ना, हे
आदू धर, आदू धर, आदू धर.
कुट कुट के
दाखव किती भेटलेत.
काय काय नाही, एवढीच चार पाचच गावली.
4-5 आहेत. आपण दया केली ना.
ते पण मी सगळे पकडलेले. आता एक एकाने उडवला ना.
कधीच्या काळात उडवलंस.
पण पकड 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 बाबा, ते पण एकदम प्रॉपर पकडले, प्रॉपर. बिलात घुसला होता बिलात.
गाईज, आता आम्ही जागा चेंज करतोय. सो इथे भेटले आहेत, पण इतक्याही नाही भेटत आहेत. पिशवीत आहेत, छोटे आहेत, मोठे आहेत. सो कमीच भेटले, 5-6 भेटले असे. आता आपण नदीत जातोय. सो नदीत बघूया किती मिळतात. ही बघा नदी.
जमल काय?
हा जमेल, मी एका बाजूला राहतो उभा.
काय ते ठेव. आता कुठं आहे? लागल किरव्यांना.
गाईज, आपण आधीच्याच जागेवर आलोय परत.
हे बाप, येशील काय बघ, पाणी बघ,
मी कुठून येऊ मग?
वरनच कर व्हिडिओ.
गाईज, हा मधीच भेटला आपल्याला नदीत. केवढा मोठा आहे बघा.
हा मग त्याच्यापेक्षा मेला माझं.
कुर्ला भेटलाय, कुर्ला.
अरे इथे पाण्याला होता, काटायला गेला.
बघितलंस कसला मी पकडतो.
दाखव एकदा, दाखव एकदा, दाखव.
हे हे एवढे पकडलं माझे दोनच भारी आहेत त्याच्यासाठी.
थांब थांब.
आता आमचा एंड होतोय आणि आम्ही आता पोहोचतो.
गाईज, आजच्या पुरते एवढंच. सो झालं आपल्या थोड्याफार पकडून, इतक्याही नाही पकडल्या. सो आता पाऊस खूपच मोठा जोरात झालाय आणि बघू. सो आजच्या पुरते एवढंच. सो व्हिडिओ आवडला तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. सो नेक्स्ट पार्टमध्ये आपण अजून कुर्ल्या पकडू, खेकडे बिडले XYZ जे काय असेल ते. सो चला भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटू. आणि आपल्यासोबत असणारे सार्थक. हा.